मनमाड शहराची बुलंद तोफ, सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवणारा, पक्षनिष्ठा जपणारा आणि राजकारणात समाजकारण शोधणारा युवा नेता माननीय लियाकतभाई शेख यांना वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, मनमाड शहर, सर्व पदाधिकारी.
बांगलादेशातील हिंदू धर्मियांवरती झालेल्या हल्ला व अत्याचाराच्या निषेधार्थ नाशिकच्या मालेगावमध्ये हिंदुत्ववादी संघटना व सर्वपक्षीयांच्या वतीने पुकारण्यात आलेला बंद उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तर दुपारी कार्यकर्त्यांनी रामसेतू पुलावर भर पावसात ठिय्या आंदोलन करीत जोरदार घोषणाबाजी केली. दुपारी निघालेल्या मोठ्या संख्येने हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते यावेळी सहभागी झाले होते. काळे ध्वज व निषेधाचे फलक व काळ्या फिती लावून मोर्चात सहभागी झाले होते. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. बंद व मोर्चाच्या पार्श्वभूमीवरती पोलिसांकडून मोठ्या प्रमाणावरती पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. वरिष्ठ पोलीस अधिकारीही मालेगावमध्ये तळ ठोकून होते.
जय श्रीराम. मालेगाव शहरामध्ये आज सकल हिंदू समाजाच्या वतीने कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे. या बंदचं कारण आहे बांगलादेशातील हिंदूंवर होणारा अत्याचार, आया बहिणींच्या बलात्काराची आणि आया बहिणींच्या आबरूला अक्षरशः त्या ठिकाणी वेशीवर टांगलं जात आहे. बांगलादेशात हिंदू मंदिरांना टार्गेट केलं जात आहे, जाणीवपूर्वक हिंदूंना त्या ठिकाणी डिवचून ठार केलं जात आहे. त्या सगळ्या गोष्टीचा आम्ही निषेध म्हणून या ठिकाणी मालेगाव कडकडीत बंदचं आज आवाहन केलं होतं आणि त्यासाठी आज मालेगाव शहरातील समस्त व्यापारी बंधूंनी आणि मालेगाववासियांनी या बंदमध्ये मोठ्या उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला आहे. आणि मालेगाव शहर तसेच भारतामध्ये काही जिहादी प्रवृत्ती आहेत ज्या या बंदला किंवा या निषेधला कुठेतरी विरोध करू पाहत आहेत, परंतु हिंदू समाज हा जागा झालेला आहे आणि हिंदू समाज त्या सगळ्या जिहादींना एक कडक उत्तर देण्यासाठी आता सज्ज झालेला आहे. त्यामुळे इथून पुढे हिंदूंवर होणारे सगळे अत्याचार हे खपवून घेतले जाणार नाहीत आणि आज आम्ही बंदच्या हेतूने या ठिकाणी हिंदूंना एक बळ देण्यासाठी मालेगाव शहर कडकडीत बंद केलेलं आहे. परंतु ज्यावेळी हिंदूंवर नरसंहार पुढच्या काही दिवसांमध्ये जर कोणी करण्याचा प्रयत्न केला तर हिंदू तितक्या ताकदीने पेटून उठेल आणि तितक्याच जोशाने त्या ठिकाणी त्यांना उत्तरसुद्धा देण्यासाठी कटिबद्ध आहे.
दिलेला शब्द पाळणारा, आई बहिणीच्या पाठीशी नेहमी खंबीरपणे उभा राहणारा, नागरिकांच्या समस्यांसाठी भिडणाऱ्या आणि युवकांचे प्रेरणास्थान असलेल्या युवा नेता, दबंग नगरसेवक माननीय लियाकतभाई शेख यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, महिला आघाडी पदाधिकारी आणि नगरसेवक.